हा बघा आमरस काय मस्त दाटसर दिसतोय ना. उन्हाळा सुरू झालाय, मस्त असे बाजारात आंबे आलेत, मग वाट कसली पाहताय? ही घ्या रेसिपी आणि पटकन आमरस करायला घ्या. नमस्कार, मी Suchita, Suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त असा थंडगार दाटसर आमरस. आमरस काळा पडू नये, मिक्सरमध्ये बनवला तर हवी तशी टेस्ट येत नाही, म्हणून यासाठी काही टिप्स दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. आमरस करण्यासाठी इथं मी हा हापूस आंबे घेतले आहेत. तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता, पण आंबा हा गोड आहे की नाही हे तुम्हाला आंब्याच्या वासावरून समजते आंबा किती गोड आहे. आणि आंबे हे संपूर्ण पिकलेले असावे. आता हे आंबे थोड्या वेळासाठी पाण्यात भिजत ठेवूया. तर बघा, साधारण 10 मिनिट आंबे पाण्यात भिजत ठेवलेले. आता हे थोडे पाण्यातून धुवून घेऊया. आता आमरस करण्या अगोदर या आंब्याचा देठ काढून टाकायचा, कारण यामध्ये चीक असतो, तो अगोदर काढून टाकायचा. बघा, अशाच पद्धतीने सर्व आंब्याचे देठ काढून टाकूया. सुरुवातीला आंबा हा मऊ करून घ्यायचा. अंगठ्याने दाबून दाबून सर्व बाजूंनी मऊ करून घ्यायचा, म्हणजे रस अगदी व्यवस्थित बाहेर येतो. तर कोई आतमध्ये ठेवूनच रस बाहेर काढायचा. कोयचा पण रस हाताने चोळून काढायचा. या पद्धतीने सर्व रस काढून घेऊ. आता हा रस बघा आपण काढून घेतला. हा जरा वेळ थोडा वेळ साईडला ठेवूया आणि ही साल आणि या कोयीमध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. बघा किती रस निघतोय कोयमधून आणि सालीतून काढताना साल ही अशी उलटी करायची आणि पाण्यात धुवून घ्यायची. बघा किती रस निघाला सालीमधून. आता हा रस यामध्ये घालूया आणि हा रस मिक्सरला फक्त प्लस मोडवर चालू बंद करून फिरवून घ्यायचा आणि यामध्ये साखर घालायची. साखर मी 0.75 कप घालणार आहे. आंबा किती गोड आहे यावर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मी दोनदा मिक्सरमध्ये निम्मी निम्मी साखर घेऊन मिक्सरला फिरवून घेते.
बघा, मिक्सरला रस फिरवून घेतला, पण जास्त बारीक नाही केला. मस्त असा दाटसर बनला आहे. अशीच कन्सिस्टन्सी ठेवा, जास्त वेळ मिक्सरला फिरवायचं नाही, दोनदा फक्त चालू बंद करायचं. अशाच पद्धतीने उरलेला रस मिक्सरला फिरवून घेऊया. रस बघा तयार झाला आहे. आता यामध्ये घालूया 1 चम्मच वेलची पूड. वेलची मी थोडी गरम करून घेतली, मग मिक्सरमध्ये 1 चम्मच साखर आणि वेलची एकत्र बारीक करून घेतली. बघा, एकदम बारीक वेलची पावडर तयार झाली आहे. आता हे मिक्स करूया. बघा, तयार झाला आपला आमरस आणि रंग बघा छान आला आहे. मी सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर आमरस काळा पडणार नाही आणि मस्त असा दाटसर आमरस तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.